भारत माता की जय म्हटल्यानंतर त्यांना जय म्हणू वाटत नाही किमान त्यांच्या आवाज गेला पाहिजे की नाही आज अहिल्यानगर शहरामध्ये ज्या महामानवा आपण माणूस म्हणून जगतोय मी आज तुमच्या समोर आमदार म्हणून उभा आहे कारण परिस्थिती अशी होती की काही मोजक्या लोकांना मतदानाचा अधिकार द्या काही लोक म्हणत होती परंतु तो महामानव असं बोलला की नाही या देशातल्या झोपड्यात राहणाऱ्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल आणि या देशामध्ये जो भांडवलदार असेल श्रीमंत असेल त्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल अशा महामानवाच्या बाबत सुद्धा बाप बाबासाहेबच आहे म्हणजे बाबासाहेब म्हणून त्यांना मताचा अधिकार आहे तरी सुद्धा ते आता चुकीच्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या प्रतिमेची विटंबना देशामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करतायत अशा सर्वांना उत्तर देण्यासाठी आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये ही आपली सभा आहे आणि या सभेमध्ये ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते जियादींचे बाप माननीय आमदार बाप मध्ये कस ठोस ठोसा मरून बाप माननीय संग्राम भैया जगताप व्यासपीठावरती उपस्थित आहेत माननीय सागरभेग माननीय वाल्मिकांना निकाळ माननीय नानासाहेब वाघमारे आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात खरं तर उशीर खूप झालाय सभेला मी जास्तीच बोलणार नाही थोडक्या मिनिटामध्ये माझं मत व्यक्त करणार आहे परंतु मित्रांनो विषय नीट समजून घ्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब इतके बुद्धिवान होते नावाचं पुस्तक लिहिलं वाल्मिकांना जे सांगितलं त्याच्यावरती त्यांनी भाष्य केलं की दारुल इस्लाम आणि दारुल हर्ब म्हणजे दारुल इस्लाम म्हणजे इस्लाम का घर आहे दारूल हरग म्हणजे युद्धाची भूमी आहे म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना वाटत आणि भारत हे मुसलमानांच्या साठी युद्धाच घर आहे असं ते मानतात असं मी म्हणत नाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे प्रतम नहीं है। मुस्लिम इस्लाम आहे त्यांना हे प्रथम म्हणजे जगातले जे मुसलमान जी भूमिका घेतात ती त्यांना भारतापेक्षा त्याला प्राथमिकता देतात म्हणजे राष्ट्रीयत्व त्यांच्यामध्ये नाही आहे राष्ट्रायची भूमिका त्यांच्या मनामध्ये नाही आहे आणि म्हणून मित्रांनो हा विषय नीट समजून घ्या समजा मी बोललो म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हिंदू मुसलमान करायची सवय आहे अरे पण संग्राम मैया जगताप पण बोलतायत ना मग जरा सिरियस घ्या ना तुम्ही तुम्ही सिरियस घेण्याची आवश्यकता आहे ना बर ठीक आहे संग्राम मैया बोलताय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी हे टाकलं की बाबा या लोकांना देशाचं काही पडलेलं नाही आणि जेव्हा फाळणी होत होती तेव्हा बाबासाहेब म्हणत होते त्यांना रेल्वेच्या गाडीमध्ये म्हणून आणि तिकडचे सगळे हिंदू इकडे आणा जर बाबासाहेबांच ऐकलं सा असत तर आता आपल्याला मोर्चा काढायची वेळ आली नसती नगरात आठ आणि नऊ नौ नोव्हेंबर उमेदवार उभा राहिले होते त्यांना पाच लाख मत पडली हे टीएमसी कडून उमेदवार होते त्यांना पाच लाखाच्या वर मत पडली दुसरे दो होते त्यांना फक्त अडीच हजार मतं पडली आपल्या अकरा हिंदू लाख पडली त्यातली ऐंशी हजार जर इकडे आली असती तर रंजन चौधरी निवडून आले असते ते कुठल्या पक्षाचे गटाची आपल्याला माहित नाही दगडा पेक्षा वीट मऊ म्हणजे तुम्ही समजून घ्या मतदान करताना ते किती अत्यंत हुशारीने करतात आता निवडणूक आलेत आता काँग्रेस वाल्यांच्या बाजूने सगळे मुसलमान ठामपणे उभा राहिले काँग्रेस बरोबर असणाऱ्या हिंदूने ठरवलं पाहिजे मुसलमान एक साथ तुमच्या बरोबर येतोय आम्ही तुमच्या विरोधामध्ये जातो सगळ्याला ठरवलं पाहिजे ना भूमिका घेतली पाहिजे आणि भूमिका घ्या ना परवा ती डुकर इथून बोलली काय बोलली आम्ही अहमदनगर बोलणार अहिल्या नगर बोलणार नाही तुमच्या जर नाही खुट्टा ठोकला तर तुम्ही आम्हाला नाव सांगा कलेक्टर अहिल्या नगर यांना माझा आव्हान आहे या अहिल्या नगर शहरात आणि जिल्ह्यात जेवढे मुसलमान म्हणतायत की आम्ही अहमदनगर म्हणणार त्यांच्या दुकानावरती जर अहमदनगर लिहिलेल्या पाट्या असतील तर त्यांचा शॉप ऍक्टचा लायसन रद्द करून टाका ही मोहीम राहावा पंधरा दिवस ज्यांच्या ज्यांच्या दुकानावरती जान्चा, जान्चा, दुकानाची बुका अहमदनगर त्यांचा लायसन रद्द करून टाका माझं म्हणणं योग्य आहे का अयोग्य वर करून सांगा योग्य आहे का अयोग्य तुम्हाला अहमदनगर वाटतय अरे तुमच्या आता त्या दादागिरीच्या भाषा इथं चालत नाही इथं कायद्याचं राज्य आहे महाराष्ट्र सरकारनं निर्णय केला केंद्र सरकारनं

ते निजाम शाह असतील ते अहमद असेल हे तुमचे कसे काय आदर्श असू शकतात हिंदू धर्मावरती आक्रमण केलं हिंदूंच धर्मांतरण केलं या, के धर्मां के या देशातली हजारो मंदिर हजारो मंदिरातल्या मूर्तींच विठंबन केलं मूर्तींची तोडफोड केली ते तुमचे कसे काय हिरो असू शकतात अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हाच तुम्हाला काढलाय छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमचं तेव्हा थडग बांधलाय आणि त्या थडग्यावरती भगवा झेंडा रवलाय तुम्ही जर परातासी बांडगुळा जर कोणी वळवळ करत असतील तर ती ठेचण्याची हिंमत आणि थाडस आमच्या हिंदू पोरांच्या मध्ये आहे ज्या चाल की, की नाही दिसणार अरे आता तुम्हाला वाटतोय आम्हाला औरंगाबाद पाहिजे कोण औरंगाबाद तुमचा काय आजोबा पंजोबा बाप लागतो कोण लागतो औरंगजेब कोण लागतो तुमचा तुमचा अहमद कोण लागतो या देशामध्ये राहता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहता इथलं खाता आणि तुम्ही बाहेरच्या लोकांची गाणी गाता जर तुम्हाला भारताविषयी प्रेम नसेल तर बॅग भरारच जावा जात नसाल तर तुमच्या ढोंगणावरती आम्ही लाता घालू आणि तुम्हाला घालवून देऊ संग्राम मये आज आता एफआय कॉपी वाचली एफआयआर कॉपी आमचं नाही मत संग्राम त्यांच्या भाषणामध्ये सांगितले परंतु ऑस्ट्रेलिया आणि भारत मॅच झाली आणि मग भारत उडवत आहे पोलिसांना माझं आव्हान आहे तीच फटाकडे याच्या गुद्धा गावामध्ये ठोकून अरे दुसऱ्या देशामध्ये असं चाललं असतं का लोक राष्ट्रामध्ये असं जर कुणी केलं असत तर ते चाललं असत का त्याला थोकून टाकला असता अरे म्हणून काय फायदा घेता येथून पुढा जर भारताच्या विषयी राष्ट्राच्या विषयी धर्माच्या विषयी आमच्या महापुरुषांच्या विषयी छत्रपती शिवाजी महाराज असतील पुण्यश्लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांच्या बद्दल जर कुठं तुम्ही भानगाडी करायचा अपमान करायचा विटंबना करायची प्रयत्न केला तर हिंदू पोर तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाहीत अरे षडयंत्र आहे या चार सहा महिन्यात काय काय झालं यवत मध्ये काय झालं तुम्ही बघितला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना तोडफोड केली यवत मध्ये आपल्या बाजूला अन्नपूर्णा मातेचं मंदिर पुण्यामध्ये तिथं एक शेख नावाचा जिया येतो अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या सोबत अस्लील चाळे करतो लघुशंका मूर्तीवरती करतो आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये भवानीपूर खानापूर तिथं महादेवाच्या समोरच्या नंदी महाराजाची शिंग तोडून टाकतो कान तोडून टाकतो हे काय असच होत का, का? बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना होते हे असच होत का अरे हे सगळं ठरवून चाललंय ते चेक करतायत आपल्या ज्या अस्मिता आहेत आपले जे आदर्श आहेत त्या आदर्शावरती घावा घालण्याचा हे प्रयत्न करतायत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची मोडतोड केली तर हिंदूंच्या भावना काय होत हे चेक करतायत मित्रांनो अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती जर कोणी हात घालत असेल तर त्याचा हात तोडून टाकला पाहिजे हे धाडस आपण केलं पाहिजे मित्रांनो कस काय होतं कस काय होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती बदल तुम्ही विटंबना करण्याचं धाडस करता हे एका काम नाही हे मोठं षडयंत्र आहे सतरा पोरं जेलमध्ये होती बारा पोरं परवा दिवशी सुटली पोरांचा फुटल्यानंतर फोन आला होता मित्रांनो आम्ही माती भडकवतोय अशातला विषय नाही नीट विषय समजून घ्या काश्मीर मध्ये शंभर टक्के हिंदू होते काश्मीर मध्ये शंभर टक्के हिंदू होते आता काय परिस्थिती आहे तुम्ही बघा जम्मू काश्मीरची काय परिस्थिती आहे बघा कुठे गेली ती लोक आज महाराष्ट्रात ती परिस्थिती व्हायला उघडलाय जबाबदारी महाविकास आघाडीच्या काळात तर त्यांना जास्त प्रोटेक्शन मिळालं मित्रांनो अहिल्यानगर मध्ये सर्वात जास्त लँड जिहाज होतो आज हे कोठला नावाची जी झोपडपट्टी आहे काय आहे केंद्र सरकारची जागा आहे प्रशासनाला मला आवाहन करायचं आहे जस पिंपरी चिंचवडला भोदरीला माननीय देवाभाऊच्या नेतृत्वात महेश दादा लांडगे यांच्या नेतृत्वामध्ये आठशे हेक्टर बदल सगळी झोपडपती उद्ध्वस्त करून टाकली तस नगर आणि कोटला केंद्र सरकारच्या जागेमध्ये तुम्ही घुसलाय तुमच्या बापाची जागा आहे का रे हा ज्याला जागा नाही त्याला देऊ घे पण तुमच्या खुजली जास्त आहे देशाच्या जा विरोधामध्ये खुद्दे करता महापुरुषांच्या विरोधामध्ये षडयंत्र करता आणि सरकारचे पाहुणे काय तुम्हाला हकळून देण्याची व्यवस्था केली जाईल आणि ते संग्राम भाय यांच्या नेतृत्वात केली जाईल अरे बाबासाहेब साहेब मी तर असं मानतो मला जन्म देणारा बाप कुंडली पडळकर आहे माणूस म्हणून जगायची संधी दिली तो माझा दुसरा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा सा फोटो आपल्या सगळ्या हिंदूंच्या पोरांच्या घरामध्ये असला पाहिजे त्यांनी आपल्याला संधी दिली मित्रांनो त्या बाबासाहेबांच्या विषयी तुम्ही असली खाने कृती करता आणि मग संग्राम भाय नाव लिहिता लोकशाही घेतली भीम शक्ती आणि शिवशक्ती लहू शक्ती आज एकत्रित येते महाराष्ट्राला एक वेगळा आदर्श घालून आज देते माझ्या मागासवर्गीय समाजाचा मताचा गैरफायदा या लोकांनी उठवलाय गैरफायदा उठवलाय या सगळ्या लोकांना ठेचून काढण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून या येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये धर्मांतरणाच्या विरोधामध्ये एक कडक कायदा येतो आहे ते आज लोकांचं धर्मांतरण करतायत तुम्हाला राशन देतो तुम्हाला औषध देतो आम्ही प्रार्थना करतो तुमचा आजार बारा करतो ज्याला एक किडनी आहे त्याला दोन किडनी देतो ज्याचं हृदय खराब झालाय त्याचं हृदय दुरुस्त करतो मी पाणी शिंपडतो मंत्र करतो